पुढे या थोडा आवाज येईल का? नाही तर मला लय मोठ्याने बोलायचं.
पुढे या थोडं.
झालं का? चालू केलं. नमस्कार, मी अशोकराव टावरे. आज आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये टाकळकरवाडी जऊळके येथील ग्रामस्थांच्या समवेत त्या ठिकाणी जे डम्पिंग ग्राउंड शासनाने प्रायोजित केलेलं आहे, जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार मुख्याधिकारी नगर परिषद राजगुरुनगर यांच्या नावाने त्या कचरा संकलन प्रक्रिया केंद्राला मान्यता दिलेली आहे आणि या विरोधामध्ये सदर टाकळकरवाडी व जऊळके ग्रामस्थांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट याचिका दाखल केलेली आहे आणि आज त्याची एम एस कर्णिक आणि एन आर बोरकर ह्या न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली आणि टाकळकरवाडी जऊळके ग्रामस्थांच्या वतीने ॲडव्होकेट तेजपाल इंगळे साहेब आणि ॲडव्होकेट वासिम सामलेवाले यांनी कोर्टासमोर भक्कमपणे बाजू मांडली आणि उच्च न्यायालयाने सुद्धा ग्रामसभेची मान्यता न घेता प्रकल्प लादलेला आहे हे मान्य केलं आणि त्या दृष्टीने उच्च न्यायालयाने राजगुरुनगर नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना नोटीस काढण्याचा आदेश देऊन त्यांचा जो रिप्लाय आहे तो चार आठवड्यामध्ये सांगण्यात पाठवण्यास सांगितलेला आहे आणि त्याची पुढील सुनावणी आहे दोन सप्टेंबरला प्रायोजित केलेली आहे. तसेच मान्य उच्च न्यायालयांना आपल्या वकिलांनी विनंती केली की जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत स्थगिती दिली जावी, परंतु मान्य उच्च न्यायालयाने सांगितलं की हे जे आहे सार्वजनिक उपक्रम आहे आणि त्यामध्ये नोटीस इश्यू झाल्यामुळे काही होणार नाही, परंतु जर काही झालं तर तातडीने तुम्ही कोर्टापुढे ती बाब बाब नजरेस आणा आणि कोर्ट त्यावर निर्णय देईल. आणि त्या दृष्टीने आज माझ्या मते ग्रामस्थांना एक मोठा विजय मिळालेला आहे, कारण गेली दोन वर्ष ग्रामस्थांना न विचारता हा प्रकल्प सरकारने लादला होता आणि याबाबत आम्ही कैलासराव टाकळकर असतील, सुभाषराव बोराडे असतील, त्याचप्रमाणे गीताराम टाकळकर सर असतील, बाळासाहेब बोराडे असतील, त्याचप्रमाणे बबनराव बोराडे असतील, त्याचप्रमाणे टाकळकरी गा टाकळकरवाडी गावचे राजाराम टाकळकर असतील, प्रकाशराव पवार असतील, ह्या सर्वांनी एकत्रित येऊन आम्ही हा लढा उभारला. भाजप विधानमंडळ कार्यालयाचे सचिव राजू शेठ खंडीजोड यांनी मार्गदर्शन केलं आणि कैलासराव टाकळकर आणि सुभाषराव बोराडे यांनी अतिशय त्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी मदत केली. आणि मी स्वतः त्या गावचा रहिवासी नसताना सुद्धा आम्ही सामाजिक क्षेत्रात कार्यरत असल्याने आणि वसीम सामलेवाले जे ॲडव्होकेट आहे माझे जवळचे मित्र आहे आणि अनेक सामाजिक प्रश्नांना त्यांनी आम्हाला उच्च न्यायालयाच्या माध्यमातून न्याय मिळवून दिलेला आहे आणि त्या पद्धतीने आजही या केसमध्ये जो युक्तिवाद आहे तो प्रभावी केला त्यांनी इंगळे सरांनी आणि सामलेवाले सरांनी आणि त्यातून उच्च न्यायालयाने मान्य केलं आणि पुढील प्रतिवादींना नोटिसा इश्यू झाल्या आणि त्यामुळं आता निश्चितच हे जे कचरा संकलन प्रक्रिया केंद्र आहे ते हटवण्यासाठी जी ग्रामस्थांची आग्रही भूमिका आहे त्याला न्याय मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद.
टाळ्या वाजवा थोड्या.
किती किती?